सक्षम पुरावा द्यावा, उगीच मंडळाची बदनामी करू नये. कारण जे काय झालेलं आहे त्यावेळेसच्या कायद्यानुसार झालेलं आहे, कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे झालेलं आहे. इथं वक्फचा आधार घेऊन कोणच्या कोणाची हॅरेसमेंट केली जाणार नाही. हे ते दिवस गेले आता की काही ब्लॅकमेलर आमच्या कंपाऊंडमध्ये फिरत होते, लोकांना वक्फच्या नावावर हॅरेसमेंट करत होते, ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे काढत होते. हे देवेंद्रजीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. आमची मालमत्ता आम्ही कोणाला सोडणार नाही आणि आम्ही आमच्या आधारे कोणालाही ब्लॅकमेल करू देणार नाही. जर त्यावेळेसच्या माल टेंडरमध्ये ऑक्शन करून जर त्यांनी ती प्रॉपर्टी घेतली असेल त्या डेव्हलपरने, तर तो त्याचा अधिकार आहे. आज किंमत वाढली म्हणून वक्फचा आधार घेऊन त्याची हॅरासमेंट करायची का? मग तो ज्याला वाटतंय त्याला अप्रोप्रिएट न्यायालय आहे, ट्रिब्युनल आहे, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, त्यांनी दाद मागावी. मंडळाने घेतलेला निर्णय त्यावेळेसच्या कायद्यानुसार घेतलेला आहे. ज्याला वाटेल की हे चुकीचं झालंय त्यांनी पुरावा घेऊन यावा. सोशल मीडियावर मंडळ चांगलं काम करतंय, बदनामी करू नये अशी मी आपल्या मार्फत सगळ्यांची विनंती करतो.